पावसापासून वाचण्यासाठी अशी गुफा.
ए रव्या, इकडे की दोन मिनिटं.
काय रे, कुठला गड रे?
Kalavantin durg आहे, जायच काय?
जाऊयात की, कसला भारी. चल उद्या
विषय हार्ड, विषय हार्ड दिसतोय ना.
जाऊयात उद्या. नमस्कार मित्रांनो, मी Ravi Patil स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओ मध्ये. आपण करतोय म्हण तू.
नमस्कार कार्यकर्त्यांनो.
<laughs> ओके मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ मध्ये. पुन्हा नव्या जोशानं आपण आज सुरू करतोय एक नवीन ट्रेक, ज्याच्यासाठी मी खूप दिवसांपासून वाट बघत होतो. आज आपण आलोय Kalavantin durg बघण्यासाठी. कला हा पुन्हा कसं यास.
ये
<laughs> मुळात कलावंतीण दुर्गला येण्याचा मार्ग सांगतो. मुंबई पुणे जो हायवे, तिथून Lonavala क्रॉस केल्यानंतर पनवेल पासून दहा किलोमीटर अलीकडं उजव्या हाताला वाय सिटी म्हणून एक प्रोजेक्ट आहे. त्या प्रोजेक्टमधूनच आपल्याला यावं लागतं. हायवेवरून राईटला टर्न घेऊन मध्ये सहा किलोमीटर आल्यावरती तुम्ही येऊन पोहोचता बेस कॅम्पला, जिथं पार्किंग वगैरे आहे. आणि त्या पार्किंगपासून सुरू होतो तुमचा पायी ट्रेक. आणि इथं आणि इथं जागोजागी अशा पाट्या लावलेल्या आहेत. Prabalgad म्हणजे या साईडला Prabalgad आहे आणि वरती गेल्यास तो समोर Kalavantin durg दिसतोय. मित्रांनो, मी खरं सांगतो, ह्या ट्रेकसाठी एवढी म्हणजे आतून आतुरता झालेली होती ना, आणि ते कंप्लीट करण्यासाठी माझ्यासोबत एक वाघ आलाय. वाघ म्हणजे कोल्हापूरची मिसळ हाणून आलाय तो. आणि मनामध्ये थोडी भीती आहे, कारण आम्ही याच्या लय भयानक भयानक रील बघितलेल्या आहेत या गडाच्या. आणि तो दिसतोय पण कसा भारी दिसतोय गड. आणि आता ट्रेकला सुरुवात केलेली आहे. थोडं चालता चालता हु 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 होऊन जाईल आमचं श्वास श्वास वगैरे, तरी पण आपण करून घेऊयात, एवढीच इच्छा आहे आमची दोघांची. तो चलिए शुरू करते है. Kalavantin durg हा भूतकाळामध्ये मराठा साम्राज्याच्या अंडरमध्ये होता, त्यानंतर तो भारत सरकारच्या मध्ये विलीन झाला. आणि या गडाची उंची आहे बावीसशे शहाऐंशी फूट, म्हणजेच सहाशे शहाऐंशी मीटर समथिंग काहीतरी येतं, एवढी या गडाची उंची आहे. आणि ह्या गडाशी जे माची प्रबळ म्हणून गाव आहे, इथल्या आदिवासी लोकांचं या गडाशी खूप जुनं नातं आहे. प्रत्येक शिमग्याला ते लोक वरती येऊन आदिवासी नृत्य करतात आणि शिमगा सेलिब्रेट करतात.
असा या गडाचा इतिहास आहे. आणि Kalavantin durg प्रबळ माचीला लागूनच आहे, प्रबळगडाला लागूनच आहे आणि त्या गडाजवळूनच आपल्याला वरती जायचं आहे. पण आत्ताचं जे नेचर झालेलं आहे ते असलं झालेलं आहे, शब्दात न मांडता येण्यासारखंच आहे. खरं जेवढं सह्याद्रीत फिरतोय ना, दिवाना होतोय दिवाना सह्याद्रीचा. आणि एवढ्या मोठ्या जंगलामध्ये फक्त दोन रानडुकर, सॉरी एवढ्या मोठ्या जंगलामध्ये फक्त दोन वाघ फिरतायत. सत्य तोंडावरती आलं. I am sorry for that. मला दम लागतोय पण आमच्या सुम्याला अजिबात दम लागत नाही. त्याचा जोश हा एकदम हाय. नाद चाललाय नाद. आणि मागचं जे दृश्य, एक दहा मिनिटाच्या ट्रेक नंतर आमचे असे हाल झालेत. मस्त वरतून कवळं ऊन आहे आणि आम्ही शॉर्टकट घेतलाय. त्याच्यात हे पोरगं कोल्हापुरी भाषेत काहीतरी म्हणतंय, पिंढऱ्या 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 म्हणजे काय रे? पोटऱ्या. ओके, याच्या पोटऱ्या भरून आल्यात आणि आणखी एवढ्यावरती जायचंय. ट्रेक तर लय लांब आहे अजून.
तर मग मी पिंढऱ्या मी पिंढऱ्या भरल्या म्हणलं, वय वय म्हणलं.
नाद.
तुला शब्दाचा अर्थच माहित ना, कसं काय वय म्हटलास?
मी जिगरी दोस्त आहे, मी दोस्ताच्या हा मध्ये हा बनवतो.
ह्याचा काय ह्याचा काय अर्थ? गद्दारी करते बे, गद्दारी.
याच्या बोलण्यावरून कळू शकतं किती दमलंय ते. पाय त्याचे बघा कसे थरथर कापताय, पाय बघा. ये जो थरथराहट है ये बहुत कुछ कह रही है जनाब. असो, चला पुढे जाऊयात. आणि हा तो शॉर्टकट. हु हु हु. तर आता आपण कलावंतींचा जो दुसरा टप्पा होता तो पार करून पुढच्या दिशेला निघालोय. इथे मागं नाश्ता वगैरेसाठी पुन्हा सोय आहे, जेवणाच्या पण इथं ऑर्डर वगैरे घेतल्या जातात. आणि तिथं एक विशेष सूचना आहे. सुमित, त्या भिंतीवरती काय वाचलं तू?
भिंतीवरती वाचलं मी, तिथं नाश्ता करणाऱ्यांना फुकट शौचालय आणि जर फुकट जायचं झालं तर दहा रुपये, फक्त दहा रुपये.
ही सूचना इथं ते पोरं आणा जे वेळेवर ट्रेक कॅन्सल करतात. निसर्गाने पण साथ दिलेली आहे आणि या ठिकाणी ढगाळ वातावरण झालेलं आहे. ढगाळ वातावरणाचा फायदा म्हणजे आता कमी दम लागेल. ऊन ऊन जेवढं कमी तेवढा स्टॅमिना वाढून जाईल आणि सर करायला पण तेवढीच मजा येईल. दोन पावलं चाललं की इथं दम लागतोय. म्हातारा झालोय असं मला नाही वाटत, त्याला वाटतंय स्वतःला. माझ्यात लय जोश आहे अजून. हा, आणि या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत मारुती राय.
मी त्या दगडावरून आत्ता शूट घेतलाय. जो तुम्हाला थ्री सिक्स्टी व्ह्यू दिसला ना असा, तो मी त्या दगडावरून घेतलाय. आणि या ठिकाणी मागं आहेत मारुतीराय. ज्यांना माहिती नसेल, जे काय गड किल्ले आहेत आपले महाराजांचे किंवा जेवढे गड किल्ले आहेत त्या गड किल्ल्यांवरती मारुतीरायांच्या अशा मूर्तीचं जे काय म्हणतात, ह्या अशा मूर्तीचं असणं म्हणजे ते प्रतीक आहे की येणाऱ्या संकटांपासून वाचवण्याचं. माहिती नसेल या गोष्टीबद्दल वाचा. मारुतीरायांची ही जी प्रतिमा आहे, अशी जी मूर्ती आहे, याचा तोच अर्थ होतो की आपल्यावरती येणारे जे काही संकट आहेत ते संकट दूर व्हावे. ते अडवण्यासाठी मारुतीरायांना प्रत्येक गडाच्या सुरुवातीला तुम्हाला दिसतीलच. तर मित्रांनो, बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम.
चलो चढ़ते हैं गढ़ लेके प्रभु का नाम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला पुन्हा नव्या जोशानं दुसऱ्या टप्प्यापासून पुढचा टप्पा आपण सुरू करतोय. आणि पुन्हा ऊन पडलेलं आहे. आधीच मी डांबरट पडत चाललोय दिवसेंदिवस, त्यातल्या त्यात हे असं बारा वाजेचं कवळं ऊन मला छेडतंय.
मित्रांनो, आधीच या दुपारच्या उन्हाने आम्ही वैतागलो होतो आणि जाता जाताच आम्हाला हे छोटंसं पाण्याचा झरा दिसला. त्यामुळं याच्यामध्ये चेहरा धुण्याचा मोह काही आम्हाला आवरलाच नाही. त्यामुळे मी मोबाईल बाजूला ठेवून आपला चेहरा याच्यामध्ये धुवून घेतला आणि त्यानंतर शांतपणाने तिथे बसून राहिलो. नंतर आपण पुढं या पठारावरती गेलो आणि तिथून आपण रस्ता चुकलो. पण एवढं लक्षात ठेवा, कलावंतीनला जेव्हा आपल्याला पठार लागते त्यावेळी आपल्याला उजव्या हाताला रेलिंगनी धरून गावात जावं लागतं, कारण कलावंतीनला जे बेस विलेज आहे त्याच विलेजमधून आपल्याला पुढे जाण्यासाठी रस्ता आहे. आणि कलावंतीनच्या ह्या गावामध्ये जागोजागी तुम्हाला अशा पाट्या बघायला मिळतील, ज्या की Prabalgad आणि Kalavantin durg यांच्याकडे जाण्याचा रस्ता दाखवतात. या गावामध्ये आल्यावरती आपल्याला डाव्या बाजूला Kalavantin durg आणि उजव्या बाजूला Prabalgad अशा दोन पाट्या बघायला मिळतात. इथूनच डाव्या हाताला छोट्याशा हॉटेलमधून आपण पुढे जाऊ शकतो.
मित्रांनो, कलावंतींच्या एकदम बेसला हे एक छोटंसं गाव आहे. इथं काही पंधरा वीस घरं असतील. इथं आल्यावरती तुम्हाला दोन रस्ते लागतात, एक Prabalgad चा आणि दुसरा कलावंतीन दुर्गाचा. आणि इथून येण्यासाठी हे असलं जुगाड आहे, शेप जो माणूस सहज निघाला याच्यातून त्याचं ठीक आहे, जे जाडजोड आहे तब्येतीला त्यांचा अवघड आहे. असो, आता ह्या ठिकाणावरून खरी आपली परीक्षा सुरू होणार आहे, कारण इथून दिसतोय हा भक्कम असा Kalavantin durg. ये दिल मानता नहीं है, जाना तो पडेगा मेरी जान.
मित्रांनो, Kalavantin durg हा Raigad जिल्ह्यातील एक लोकप्रिय गड आहे. याला केलवेटीन किंवा कलावंतीन पिनॅकल असेही म्हणतात. आताच्या काळात Kalavantin durg हा लोकप्रिय ट्रेक झाला आहे. कर्जत तालुक्यातील ठाकूरवाडी गावातून तीन किलोमीटर पायवाटेने कलावंतीनच्या शिखरावर पोहोचता येते. कलावंतीन दुर्गाचा ट्रेक हा साठ अंशामध्ये कोरलेल्या कातळ दगडांच्या पायऱ्यामधून आहे.
फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये कलावंतीण दुर्गाच्या शिखरावरून एका Treker चा खाली पडून मृत्यू झाला होता. त्यानंतर गावातील पन्नास ग्रामस्थांना मार्गदर्शक म्हणून प्रशिक्षण दिले. गडाच्या तळाशी असलेल्या या गावामधून पुढे दाट झाडी आहे, त्यातूनच आपल्याला गडावर जाता येते.
इथून बेस कॅम्पपासून थोडं वरती आल्यावरती उजव्या हातालाच आपल्याला इथं गुफा वगैरे दिसते आणि आपण याच्यात जाऊन बघणार आहे. So let's go. पूर्वीच्या काळामध्ये, एक सेकंद, तुम्हाला असं दिसेल काय माहिती दिसतंय, पूर्वीच्या काळामध्ये पावसापासून वाचण्यासाठी किंवा सुरक्षित राहण्यासाठी या गुफा केलेल्या आहेत. एक सेकंद, खूप मध्ये. ओके मित्रांनो, इथं आतमध्ये आल्यावरती एक रूम आहे. ही गुफामध्ये पाच ते दहा फूट आहे आणि इथं मध्ये हे रूम आहे. ओके, चला गुफा बघून झाली, आता बाहेर निघूयात आपण. हुफ. आधीच्या काळात पावसापासून वाचण्यासाठी अशा गुफा बनवायचे. आतमध्ये पूर्ण शांती मिळेल असं ठिकाण आहे आणि पूर्ण माणूस उभा राहील एवढी जागा आहे मध्ये. ऑसम. ओके, तर गुफेतून बाहेर आलोय, पण खरं माझी पण मला पण भीती वाटत होती आधी त्या गुफेत जायला, कारण मधी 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 मधीच चालली होती. सुम्या, ती गुफामध्ये जाऊन पहिले लेफ्ट मग राईट लेफ्ट आणि पुढे गेल्यावर मग मोठी रूम होती.
रूम होत्यात
हा, उभा राहील माणूस एवढी रूम होती मध्ये.
जाव्या जातात.
हा शुअर, बॅटरी लागेल फक्त मध्ये. ओके, वातावरण पण चेंज झालंय आणि या इथून त्या कातर दगडात कोरलेल्या पायऱ्या लागल्यात. दम खरं खूप लागलाय, पूर्ण भिजलोय, चिंब भिजलोय, चिंब घामाने. हुफ. तर फायनली जंगल ट्रेक करून आपण आता आलोय कलावंतींच्या बेसला आणि आता इथून आपला खरा ट्रेक सुरू होतोय, जो आपला कातळ दगडात कोरलेल्या पायऱ्यांमधून आहे.
मित्रांनो, या कातळ दगडाच्या कोरलेल्या पायऱ्यांमधून वरती जाताना सावधगिरी बाळगणे खूप गरजेचे आहे, कारण पावसामुळे आणि येणाऱ्या वाऱ्यामुळे या पायऱ्या आता जीर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे खडकावरून पाय सटकण्याची भीती आहे. तर तिथे दिलेल्या दोरीचा पुरेपूर वापर करून आपण हा ट्रेक सहजरित्या कंप्लीट करू शकतो.
हम्म हम्म येऊ दे त्यांना, जाऊ सोबत.
या या या
या सावकाश या, सोबत जाऊया. आपल्याला आणखी तीन पार्टनर भेटलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण ट्रेक करणार आहोत.
चला चला सोबत होऊन जाईल, काय नाही होत.
ह्याच्यावर ते कलावंती
पायऱ्या केल्या खरं.
पातळ दगडाला कापून पायऱ्या केलेल्या आहेत त्या.
हम्म तेच की
हो मित्रांनो, थ्रिल तो है.
त्याला एक खड्डा खटका पाहिजे.
सोम्या बघा कसा चढतोय माकडासारखा.
आपले पूर्वज हे माकड होते त्यामुळे आपण चढू शकतो. या
याचे होते बरं का, माझे पूर्वज मावळे होते.
मावळे होते ते
<laughs> कैसा लगा
हरामी कंटेंट ढूंढता है बे, गद्दारी कर दे बे मेरे साथ.
भाई? हो, जन्नत है जन्नत. चला पटापट वरती जाऊयात, आपल्याला ध्येय गाठायचं आहे आपलं. आमच्यासोबत आणखी तीन जण जॉईन झाले होते, त्यातला एकाला जरा भीती वाटली म्हणून ते थांबलेत. आणि आमच्यासोबत फक्त एक कार्यकर्ता वरती आलाय आणि आमचा सोम्या दुसरा. खूप भारी वाटलं होतं की थोडा आभाळ वगैरे राहील, पण ऊन चमकतंय. आपली स्किन बी आता ऑटो ब्राईटनेसवर चाललं जाईल.
काळाच आहेस रे तू पहिल्यापासून.
हा का, सांगणं गरजेचं होतं.
हा
फायनली कलावंतींच्या शेवटच्या टप्प्यात आपण आलेलो आहेत आणि इथून हा सर्वात हार्ड पॅच आहे. इथून तेवढी दोरी वगैरे आहे, ती धरून आपल्याला वरती चढावं लागतं. इथे येईपर्यंत झाली होती हवा टाईट, पण आता इथून जे दृश्य दिसतंय, पैसा वसूल झालाय आपला पूर्ण पूर्ण सह्याद्री पर्वतरांग, पूर्ण म्हणजे अपूर्ण. आणि हा Prabalgad आहे समोर, तिथं पण जाऊत आपण लवकरच. हा ट्रेक करणं गरजेचं होतं आपल्याला. सुमित, हाऊस the जोश?
Hi sir.
कळतंय याच्या हायवरून कळतंय याचा जोश केवढा आहे. तर ये देखो एवढा खोल है रे बाबा. चला बस तेवढं चढायचंय. याच्या अंगात घुसलाय जॅकी चॅन. देवसेना मनिर्बंधन बहिर्मुख.
चलो तेवढा पॅच काढूयात. तर दीड दोन तासाच्या ट्रेक नंतर फायनली आपण आलोय कलावंतीन दुर्गाच्या टॉपला आणि इथं येऊन ही शांती मिळालेली आहे. भावा तुला मिळाली का रे?
एक नंबर भावा, एन्जॉय.
याचं याचं तोंड उतरलंय जरा, भूक लागली. आणलेलं आहे, खाऊयात आणि खाली जाऊयात.
पस्तावचीला रे, पस्तावचीला बसा तुम्ही रूमवरच.
हा, समजने वाले को इशारा काफी आहे, तिथंच बसा, रूम वरती बसा. असं मित्रांनो, महाराजांचा ही मूर्ती बघून वरती पूर्ण थकवा निघून जातो. आपण आता आपला आण- आणलेला पदार्थ खाऊयात आणि खाली जाऊयात. या इकडे ज्या बिल्डिंग दिसत आहेत, हा इथून पुणे मुंबई हायवे जातो. इथून ती वाईस सिटी मी ज्या आधी सांगितलेली, तिथून आल्याच हा इथे बेस कॅम्प आहे कलावंतीन दुर्गाचा. इथे बेस कॅम्प आहे. इथे बाईक पार्किंग करून आपल्याला ह्या ट्रेकने वरती यावं लागते. इथं इथं हा छोटासा झरा आहे. इथं थोडं कन्फ्युजन होतं इथून जायचं म्हणून, पण इथून आपल्याला या कडेकडेने वरती यावं लागतं. या जंगलातून, या गावातून रस्ता आहे. या गावातून वरती आल्यास इथून कलावंतींच्या पायऱ्या आहेत. आपला सुम्यान मी बसलो इथं काठावरती आणि समोर दिसतोय हा पाऊस, पूर्ण ब्लँक दिसतोय पुढचं, पूर्ण ब्लँक. जर का लागलाय ना पाऊस तर उतरताना खरी मजा येणार आहे. माउंटेन ड्यू डर के आगे जीत आहे.
देख लेंगे.
ते असं आहे, हा कर लेंगे.
हा बघून घ्या.
मित्रांनो, कलावंतीन दुर्गाला येण्याचा माझा एक फायदा झालाय. हा व्यक्ती गेल्या आठ वर्षापासून फक्त फोनवरती एवढंच चालवतो, भाई मिलेंगे, फक्त व्हॉट्सअप.
हॅलो, फक्त व्हॉट्सअप.
हा फायनली भेटलाय कुठं? कलावंतीन दुर्गाला. अरे अचानक भयानक, खरं अनएक्सपेक्टेड होता प्लॅन हा.
अचानक भेटले.
आणि जाऊ दे, ते नाही का इथून येत नाही बाहेर, एवढी खुशी झालेली आहे. भाई खरंच बे, मला हे पण होईना माहिती का की अशी भेट झाली आपल्याला इथं.
हो,
मित्रांनो, हा ओमकार नावाचा मित्र आहे माझा, मुंबईचा आहे. गेल्या सात वर्षापासून आमचं फक्त वादेवर वादे करणं चालू होते की भाई भेटूयात, पण खरंच हा, आणि म्हणजे नाही का ते पूर्ण अनप्लॅन विषय होता हा.
आज भेटूया, उद्या भेटूया.
आणि फायनली इथं भेट झाली आहे. हे मरेपर्यंत माझ्या लक्षात राहील की भाई मिला था अपने को बंदा यहाँ पे.
How the जोश.
हाय.
मित्रांनो, ज्या गोष्टीसाठी आपण कलावंतींवरती आलेलो होतो ते तर आपलं झालंय आणि आपला दुसरा मोटो पण कंप्लीट झालाय. परंपरेनुसार आपण इथं पण भेळचा कार्यक्रम आपला कंप्लीट केलेला आहे आणि आपले जेवढे नवीन भेटलेले मित्र होते सगळ्यांसोबत आपला प्लॅन सक्सेसफुल झालाय. तर पोट पूजा करूयात आणि तोंडवर करून खाली उतरूयात. <laughs> थोडा कोरा कोरा दिख रहा है लेकिन हम कर लेंगे. तर मित्रांनो, आता भेळ वगैरे खाऊन आपण आता गड उतरतोय. ठीक आहे, पैसा वसूल कार्यक्रम तर झालाय आपला इथपर्यंत येईपर्यंत. आता जाऊयात खाली. एक अपडेट माझ्या सर्व मित्रांसाठी, ज्या लोकांनी कलावंतींचा वाईड अँगलमध्ये व्हिडिओ काढून त्याला हार्ड ट्रेक सांगितलंय त्यांच्या तोंडावर झापड मारायची. अरे किरकोळ आहे, एवढं काय अवघड नाही आहे. ठीक आहे, ज्यांना फोबिया आहे हाईटचा त्यांना थोडं अवघड जाऊ शकतं, पण एवढं काही हार्ड ट्रेक नाही आहे. नॉर्मली होऊन जाईल, हसत खेळत होऊन जाईल. जसं आम्ही चढलोय तुम्ही पण चढू शकताय. आणि जशा त्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये जशा छोट्या पायऱ्या दिसतात ना, ॲक्च्युअलमध्ये तसं नाही आहे. पाच ते सहा फुटाची पायरी एक रुंद, ठीक आहे, पाच ते सहा नसेल, तीन ते चार फुटाची पायरी रुंद, तुम्ही सहज चढू शकता. पूर्ण गड तुम्ही एका दमात चढू शकता, एवढा सोपा गड आहे. ठीक आहे, तर कलावंतीन दुर्गला हार्ड ट्रेक समजून न येणाऱ्यांनो लक्षात असू द्या, या गड चांगला आहे, वरती गेल्यावरती वाईब चांगली आहे आणि वरती महाराजांची सुंदर अशी मूर्ती बसवलेली आहे. तर नक्की व्हिडिओ बघा, सॉरी तर नक्की गडावरती या, बघा आणि आनंद घ्या सह्याद्रीचा. अशा प्रकारे आपला हा कलावंतीन दुर्गाचा ट्रेक कंप्लीट झालेला आहे सक्सेसफुली आणि आपण जिवंत खाली आलेलो आहेत. आपले मुंबईवरून आलेले मित्र आता निघाले त्यांच्या घराकडे, त्यांना पण बाय बाय केला आहे आपण ऑलरेडी. ठीक आहे, आता
एक आनंदाची गोष्ट म्हणजे जाताना आम्ही दोघंच होतो, पण येताना आम्ही सहा जण आलो.
यस, हा आनंद आहे माझा. खरं मित्र असा अचानक भेटला आहे मला, त्या गोष्टीची खूप खुशी आहे, भारी वाटलंय आणि पैसा वसूल ट्रेक झाला आहे, त्या गोष्टीचा आनंद तर वेगळाच आहे मला. तर असा आहे एकंदरीत जिवंतपणे आपला पूर्ण ट्रेक व्यवस्थित झालेला आहे, जिवंत आलो आहे आपण. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
All the things you never show.
मी वाघ आहे याचं तुम्ही डिसाईड करा. पांडा आहे माझा हा, नाही
There are the things I
आणि आमचा गेंडा.
ignore cut KIA जाय.
want you to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know.